Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. आता पाहूयात आजचे नगरचे बातमीपत्र.
ज्याच्या नावातच जय आहे त्याचा विजय नक्की: श्रीकांत शिंदे. नगर शहरात शिवसेना पदाधिकारी संवाद मेळावा संपन्न. नगर जिल्ह्याच्या विकासात विखे पाटील परिवाराचे पन्नास वर्षांपासूनचे मोठे योगदान आहे, म्हणून त्यांची चौथी पिढी आज सत्तेत आहे. विकासाची परंपरा असलेले सुजय विखे पाटील हे महायुतीचे लोकसभेचे उमेदवार म्हणून मैदानात आहेत. त्यांच्या नावातच जय आहे, त्यामुळे त्यांचा विजय नक्की आहे, असे प्रतिपादन शिवसेनेचे नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केले. ते नगर येथील शिवसेना कार्यकर्ता संवाद मेळाव्यात बोलत होते. नगर येथील माऊली सभागृह येथे शिवसेना कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री दादासाहेब भुसे, शिवसेना नेते खासदार श्रीकांत शिंदे, महायुतीचे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे, संपर्क प्रमुख सचिन जाधव, शहर प्रमुख दिलीप सातपुते, शिवसेनेचे नेते भाऊसाहेब चौधरी, जिल्हाध्यक्ष बाबूशेठ टायरवाले, युवा सेनेचे महेश लोंढे, शिवसेनेच्या स्थानिक महिला नेत्या शबनम इनामदार आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
संवाद मेळावा जो आहे तो या ठिकाणी पार पडतो. मला या ठिकाणी सुजयजींनी परवाच फोन केला की बाबा या संवाद मेळावा मी या ठिकाणी आपण आपल्याला ठेवायचा आहे शिवसेनेचा. यामध्ये शिवसेनेचे कुठले मंत्री जर आले तर हा संवाद मेळावा जो आहे हा पहिला संवाद मेळावा या ठिकाणी सुजयजींची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी पार पडतोय. तर त्याला बोललो मंत्री कशाला, मी स्वतः जे आहे ते या ठिकाणी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना जे आहे ते या ठिकाणी भेटायला येतो. आणि त्याचबरोबर दादा भुसे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. या अहमदनगरचं नामकरण देखील अहिल्यानगर करण्याचं काम जे आहे ते आपल्या या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी केलं. ही निवडणूक जी आहे ही निवडणूक आपली कुठल्या एका व्यक्तीची किंवा कुठल्या एका पक्षाची ही निवडणूक नाही. ही निवडणूक जी आहे ही देशाची निवडणूक आहे. आणि ही निवडणूक होत असताना जे आहे हे गेल्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे आपल्या देशाच्या नेतृत्वाने म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये जी कामं केली, मला वाटत नाही की गेल्या अनेक वर्ष ज्यांची सत्ता या ठिकाणी होती तेव्हा एवढी कामं जी आहेत ती त्या ठिकाणी झाली असतील. गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या देशाकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन जो आहे तो त्या ठिकाणी बदलला. आणि या ही एक निवडणूक जी आहे ही एका विचाराची निवडणूक आहे. जसे आपण एका विचाराने सगळे लोक एकत्र आलो, विचाराने जे आहे हे शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आपण काम करतोय. शिंदे साहेबांच्या बरोबर आपण उभं राहण्याचं काम केलं. का केलं? कारण की एक विचार जो आहे हा आपण त्या ठिकाणी पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे, बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम आपण सगळे लोक जे आहेत ते त्या ठिकाणी करतोय. म्हणून शिंदे साहेबांबरोबर उभं राहण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. कारण की विचार महत्वाचा असतो, व्यक्ती नाही. कुठल्या विचारावरती, कुठल्या धोरणांवरती आपण काम करत असतो. गेले अनेक वर्ष आपला पक्ष जो आहे हा हिंदुत्वाचे विचार जे आहे हे पुढे घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी करत होता.
व्यक्ती विरोधात नाही. ही निवडणूक जे काही चित्र निर्माण केलं जातं तशी नाही. ही निवडणूक विचारांची निवडणूक आहे. ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे. ही निवडणूक ज्या उद्देशाने महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या विचारांना घेऊन स्वर्गीय हिंदू युवा सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन या नवीन स्थापन झालेली महायुती आणि मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेलं कदम, त्यांनी घेतलेली भूमिका ही त्याची निवडणूक आहे. या भूमिकेला बरोबर राहून ज्या लोकांनी आजपर्यंत या भूमिकेला विरोध केला त्यांचं योगदान काय? मागच्या तीन साडेतीन वर्षामध्ये महाविकास आघाडी कार्यरत असताना एकही सकारात्मक काम हे या नगर जिल्ह्यामध्ये झालं नाही. सगळे त्याचे लाभार्थी होते, जे त्या कालावधीमध्ये त्या सत्तेत असतील त्यांनीही जिल्ह्यासाठी काही केलं नाही. आणि अनेक अशा गोष्टी आहेत ज्या मी राजकीय भाषणावर मांडेल. साखळी योजनेच्या मध्ये आमच्या एका बांधवांनी उल्लेख केला, त्याचं उत्तर आहे, पण ते आज वेळेअभावी देऊ शकत नाही. पण मी सभेला येणारच आहे. मी तर फिक्स आहे, उमेदवार भाजप आणि महायुतीचा फिक्स आहे. समोरचा अजून ठरा ना, तो ठरवू द्या, ठरल्यानंतर आपण जाऊ आणि समोर समोर भाषणही होणार आहे. त्यामुळे फार घाई गडबड करू नका. सगळ्या प्रश्नांचे उत्तर सुजय विखे पाटलाकडे आहेत. आपण असं होऊ शकत नाही की एखाद्या व्यक्तीचा परिवार पन्नास वर्ष एका जिल्ह्याने स्वीकारावा तर काहीतरी तर काम असेल. एखाद्या व्यक्तीला ही महाराष्ट्राचा मला वाटतं एकमेव किंवा दोन किंवा तिसरा परिवार असेल ज्यामध्ये या जिल्ह्याच्या जनतेने चौथ्यांदा चौथ्या पिढीला सत्तेमध्ये बसवलं, काहीतरी तर योगदान असेल. आम्ही योगदानाच्या आधारावर भाषण करतो.
आम्ही सोशल मीडियामध्ये कदाचित कमी असू, आम्ही आमच्या रील्स कमी काढत असू, पण मागच्या पाच वर्षामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या नगर जिल्ह्याच्या गोरगरीब जनतेसाठीच काम केलं आणि यापुढे देखील काम करत राहणार ही ग्वाही मी तुम्हाला या ठिकाणी देतो.
मला वाटतं की अहिल्यादेवी नगर नामकरण सोहळा संपन्न झाल्याच्या नंतर कदाचित शिवसेनेचा हा पहिलाच मेळावा या ठिकाणी संपन्न होत असेल आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने, संपूर्ण नगर जिल्हावासियांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि मंत्रिमंडळाचा आभार व्यक्त करतो की त्यांनी पवित्र नामकरण त्या ठिकाणी संपन्न केलं आणि गेल्या अनेक वर्षांच्या पासूनची आपली जी मागणी होती ती मागणी या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. सुजयजी, आपण या ठिकाणी बोलत असताना या ठिकाणी जे काही उपस्थित शिवसैनिक आहेत ते आहेत, परंतु मी तुम्हाला अतिशय नम्रतेने सांगतो, उद्याच्याला जेव्हा प्रचाराची रणधुमाळी सुरू होईल, कदाचित भारतीय जनता पेक्षा पार्टीपेक्षा शिवसेनेचा सिंहाचा वाटा तुमच्या विजयामध्ये त्या ठिकाणी असणार आहे. कारण कारण माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीने जीवाचं रान करून काम करत आहेत, चोवीस तासांच्या पैकी वीस तास काम करणारा मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी लाभलेला आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.